नमस्कार शेतकरी बांधवांनो, अ, आज आपण Sulabh Irrigation राहुरी, जिल्हा अहमदनगर यांनी Varsha सिनरी कंपनीच्या मदतीनं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी जे अत्याधुनिक पॉवर विडर्स उपलब्ध केले आहे, साडेतीन हॉर्सपॉवरपासून तर अकरा हॉर्सपॉवरपर्यंतचे, अ, म्हणजे सेंटर रोटरी असेल, फ्रंट रोटरी असेल किंवा बॅक रोटरी असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे पॉवर विडर उपलब्ध करून दिले आहे. आणि यावर्षी या सर्व पॉवर विडरला वेगवेगळ्या अटॅचमेंट उपलब्ध करून दिले आहेत. या पॉवर विडरच्या सहाय्याने आपण टोकन करू शकतो, म्हणजे पेरणी करू शकतो सर्व पिकांची, तसंच तणसुद्धा काढू शकतो सर्व पिकामधील. याला आपण फवारणीची सुद्धा सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तसंच वॉटर पंपसुद्धा आपण याला लावू शकतो. आणि यावर्षी आता हा जो रिपर आपण बघ बघत आहात, ह्या पॉवर विडरला हा अडीच फूट रुंदीचा रिपर जोडलेला आहे. आपण मग सोयाबीन, हरभरा, भात, गहू असे वेगवेगळ्या प्रकारचे साधारणतः नऊ इंचापासून तर चार फूट उंचीपर्यंतच्या पिकांची आपण सोंगणी करू शकतो. आपण बघू शकता या ठिकाणी या रिपरला डबल स्टार दिलेला आहे, जेणेकरून किती कमी उंचीचं झाड जरी असेल तर याच्यात कॅच केलं जातं, म्हणजे कोणताच झाड या ठिकाणी सुटत नाही. आपण हे कसं ऑपरेट करताय ते बघू, चालू करा मशीन. या ठिकाणी आपण बघू शकता. मग असं हरभरा, सोयाबीन, गहू, भात या सर्व पिकांची आपण कापणी करण्यासाठी वेगळा रिपर घेण्याची आवश्यकता नाही. पॉवर विडर विथ रिपर हा कसा ऑपरेट करतो, कसा ऑपरेट होतो, कसं काम करतो, आपण याची प्रत्यक्षात आता माहिती घेऊया. चालू करा मशीन.